काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करतायत. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान 75 वर्ष देशाला झाली, आज देखील त्या संविधानाचा आदर आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही.
तुम्ही कारवाई तर करा.
हां.
तुम्ही पहिल्यापासून हेच केलं, तुम्ही पहिल्यापासून मराठ्यांच्याच मुळावर उठले.
हां.
आम्हाला हे बोलायचं नव्हतं, तुम्ही मौन धरलं होतं.
हां. हां.
आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहेत,
हां. हां.
परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचं.
हां. बरं.
पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं.
हां.
10-5 जण जवळ ठेवले फक्त, आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटोळं केलं.
हां. हां, हां, हां. हां.
ठीक आहे, बघू तुमचा पण पुरा होतोय का.
हां. बरं.
मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा, शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठे देतील शांततेत उत्तर तुम्हाला.
खरं तर सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलं जात आहे. ajit pawar अशी भूमिका का घेतात असं वाटतंय? आणि तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
ते ते त्याला स्वतःला असं बोलून सरकार समजत असं.
हं.
अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार, आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला.
बरं.
जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं.